MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
इराणी टोळीतील दोघांना दारव्हात अटक, पंधरा गुन्ह्यांची दिली कबुली. तोतया पोलीस बनवून गंडवताना लागले हाती. जिल्ह्यात सातत्याने वयोवृद्धांना गाठून पोलीस असल्याची बतावणी करीत त्यांच्या अंगावरील दागदागिने काढून घेत फसवणुकीच्या घटना झाल्या आहेत. तसेच बँकेच्या परिसरात पाळत ठेवून रोख घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला घाण पडल्याचे सांगत रोख रकमेची बॅग पळवली जाते. अशा पद्धतीने गुन्हा करणाऱ्या सराईत इराणी टोळीतील दोघांना दारव्हा येथे शुक्रवारी रंगेहात अटक करण्यात आली. समीर सय्यद नौशीर सय्यद वयवर्ष एकोणपन्नास, राहणार पाटील नगर, वाढवली रोड, जिल्हा ठाणे. जाहेद अली जावेद अली जाफरी वयवर्ष बेचाळीस, राहणार आंबिवली, जिल्हा ठाणे अशी आरोपींची नावे आहे. त्या दोघांनी बारा डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दहा वाजताच्या दरम्यान कारंजा रोडवर पोलीस असल्याची बतावणी करून दागिने पळवले होते. त्या घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आरोपीच्या मागावर होते. गोपनीय माहितीच्या आधारे उपनिरीक्षक शिवशंकर कायदे, सहाय्यक फौजदार नारायण लावरे, जमादार विलास राठोड, जमादार सोहेल मिर्झा यांनी आरोपींना शिफातीने पकडले. अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ पोलिसाचे बनावट ओळखपत्र मिळून आले. आरोपींनी पंधरा ठिकाणी असे गुन्हे केल्याची कबुली दिली. छगन जाधव यांनीही आरोपीची ओळख पटवली. या आरोपींना न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस कोठडी घेतली जाणार आहे. ही कारवाई चिलुमुला रजनीकांत, एलसीबी प्रमुख ज्ञानोबा देवकते, दारव्हा ठाणेदार विलास कुलकर्णी, सहाय्यक निरीक्षक विजय महल्ले, उपनिरीक्षक शिवशंकर कायदे, नारायण लावरे, विलास राठोड, जमादार सोयल मिर्झा, सुरेश राठोड, बबलू चव्हाण, किशोर झेंडेकर, जितेंद्र चौधरी, अमित झेंडेकर यांनी केली. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.